श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट आणि सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे आज मंदिरात शहाळे महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. गणपती बाप्पांना तब्बल 5000 शहाळ्यांचा महानैवेद्य अर्पण करण्यात आला, अशी माहिती ट्रस्टचे अध्यक्ष माणिक चव्हाण यांनी दिली.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये हा गणरायांचा जन्मोत्सव अतिशय आनंदात उत्साहात साजरा केला जातो. आज बाप्पांना 5000 शहाळ्यांचा महानैवेद्य हा समस्त भक्तांच्या वतीने अर्पण करण्यात येतो. आणि आजच्या दिवसाचं वैशिष्ट्य म्हणजे भगवान शिवपार्वतीच्या घरी हा विनायक अवतार झाला आणि भगवान लक्ष्मीनारायणांच्या घरी देवी पुष्टी हिचा जन्म झाला आणि त्या पुष्टीचा आणि विनायकाचा विवाह झाला, म्हणून पुष्टीपती विनायक अवतार हा आजच्या या पौर्णिमेच्या दिवशी हा झाला. त्यामुळे आपण हा पुष्टीपती विनायक जन्मोत्सव साजरा करतो आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा सगळ्यांना लाभो अशी प्रार्थना करतो बाप्पांच्या चरणी.
आज पहाटे 3 वाजता ब्रह्मणस्पती सुक्त अभिषेक झाला. त्यानंतर पहाटे 4 वाजता प्रख्यात गायक डॉक्टर अभिजित कोसंबी, प्रसेनजित कोसंबी आणि छोटे उस्ताद फेम श्रेया मयुराज यांचा स्वराभिषेक कार्यक्रम सादर केला.
आज पुण्यामध्ये पहाटे 4 वाजल्यापासून श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती पुणे येथे सांगीतिक आमचा एक कार्यक्रम छान सुरू होता आणि खूप छान, इतका चांगला योग आणि इतका सुंदर योगायोग जुळून आला की आज बुद्ध पौर्णिमा पण आहे, वैशाख पौर्णिमा पण आहे आणि शहाळे महोत्सव साजरा होतोय. जवळजवळ 7 ते 8 हजार शहाळ्यांचं डेकोरेशन इथं केलेलं आहे आणि बाप्पा समोर बसून त्याची सगळी गाणी, म्हणजे सगळी फक्त बाप्पाचीच गाणी गायला संधी मिळाली. मला वाटतं की ओंकार स्वरूपा सद्गुरू समर्था या गाण्यापासून आमची सुरुवात झाली होती, जे खूप लहानपणापासून आम्ही गाणं गात होतो. आज ते गाणं बाप्पासमोर गायला मिळालं आणि जवळजवळ 2.5-3 तास आम्ही बाप्पाची सेवा केली गाण्यातून. तर मला वाटतं की बाप्पाचा हा आशीर्वाद असाच आमच्याजवळ, आमच्या शिरावरती असावा.
त्यानंतर गणेश याग होणार आहे. सूर्योदय समयी पुष्टीपती विनायक जन्मोत्सव आयोजित करण्यात आला आहे. शिवपार्वतीच्या घरी वैशाख शुद्ध पौर्णिमेच्या शुभदिनी दुर्मती राक्षसाच्या वधार्थ झालेला हा अवतार आहे. श्री गणेश पुराण आणि मुद्गल पुराण या ग्रंथांमध्ये या अवताराचा संदर्भ आढळतो. या अवतारामध्ये पुष्टी ही भगवान विष्णूंच्या घरी त्याची मुलगी म्हणून जन्म घेते आणि श्री गणेश हे विनायक स्वरूपात शंकर पार्वती यांच्या घरी जन्म घेतात. दुर्मती राक्षसानं पृथ्वी, पाताळ, स्वर्गलोक जिंकून सर्वत्र विध्वंस चालवलेला असतो. त्याचा निपात करण्याकरिता पार्वती मातेला दिलेल्या वरानुसार भगवान श्री गणेश विनायक अवतारामध्ये प्रकट होऊन दुर्मती राक्षसाचा वध करतात. त्यामुळे वैशाख शुद्ध पौर्णिमेचा दिवस हा पुष्टीपती विनायक जयंती म्हणून साजरा करतात.
वैशाख पौर्णिमेच्या पवित्र दिवशी श्री गणेशाचा पुष्टिपती विनायक हा अवतार झाला होता. भारतीय संस्कृतीमध्ये वैशाख पौर्णिमेला महत्त्वाचं स्थान आहे. उत्तर भारतामध्ये वैशाखी हा सण याच दिवशी विशेषत्वाने साजरा केला जातो. वैशाख म्हणव्यापासून देशवासियांचं रक्षण व्हावं, दुष्काळ, पाण्याचं दुर्भिक्ष, शेतकऱ्यांच्या समस्या गणरायाच्या कृपेनं निर्विघ्न व्हाव्यात या सद्भावनेनं शहाळ्यांचा महानैवेद्य दरवर्षी गणरायाला अर्पण करण्यात येतो. तसंच दुसऱ्या दिवशी ससून रुग्णालयातील रुग्णांना शहाळ्यांचा प्रसाद देण्यात येणार आहे.